साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा आहे.
H K style, H K style.
ही जयंती साजरा करण्याकरता धम्मदान दिलेलं आहे, त्या सर्वांचे भुसावळ शहर समिती आभार व्यक्त करते.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
मी सर्वप्रथम ज्या ज्या लोकांनी ही जयंती साजरा करण्याकरता धम्मदान दिलेलं आहे त्या सर्वांचे भुसावळ शहर समिती आभार व्यक्त करते. आणि तुम्ही जो दिलेला खर्च, तुम्ही जो दिलेले पैसे मी योग्य कामाकरता लावलेले आहे, त्याबद्दल तुमचे मी आभार व्यक्त करतो. आपण देणगी दिली, तुमच्या कारणास्तव हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आम्ही साजरी करू शकलो. आपले आभार व्यक्त करतो. नक्कीच शंभर टक्के जो आनंद काम करण्याचा होता तो मी याच्यानंतर कधीच अनुभवलेला नव्हता याच्या अगोदर. परंतु ज्या वेळेसपासून जर समाजाने माझ्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासावर खरे उतरण्याकरता माझ्यासोबत जी माझी टीम होती या सर्वांनी रात्रंदिवस मेहनत केलेली आहे. या ठिकाणी सुखाची झोप म्हणजे सर माझीच नव्हे तर सर्वांची उडालेली होती. का? कारण की या ठिकाणी जो समाजाला शब्द दिलेला होता की भुसावळ शहरामध्ये पुन्हा वातावरण निळमय केल्याशिवाय राहणार नाही, त्याच पद्धतीने भुसावळ शहरामध्ये तीन प्रबोधन मोठे मोठे कार्यक्रम या विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवर घेण्यात येतील. या प्रयत्नाकरता माझ्या मोठे भाऊ बबलू भाऊ नेतकर, वाल्मिकजी देहाळे, त्याचबरोबर प्रबुद्धजी खरे आणि उपस्थित सर्व माझे भाऊ लोक, संदीप भाऊ सपकाळे आहेत, बरोबर सागरभाऊ खरात आहे, विशाल भाऊ वाघमारे, नितीन भाऊ मोरे आहेत, हे पूर्ण टीम, विनोद भाऊ सोनवणे आहे, पान पाटील साहेब आहेत, आपले शिरसाट आहे, हे संतोष वगैरे आणि शुभम भाऊ आणि महिला म्हणजे सर्वांचे नाव आता घेता येत नाही, बाकी सर्वच ज्या लोकांनी रात्रंदिवस मेहनत केलेली आहे आणि मेहनत करून हा एकटा माझा सिंहाचा वाटा नाही आहे, ही माझी एकट्याची मेहनत नाही आहे, माझ्या सर्व भावा लोकांची मेहनत असल्या कारणाने मी भुसावळ शहरामध्ये इतिहास घडवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यानंतरही जोही व्यक्ती समिती अध्यक्ष बनेल तोही याच पद्धतीने समिती म्हणजे याच पद्धतीने नियोजन करेल आणि याच पद्धतीने सुंदर पद्धतीने भुसावळ शहरामध्ये जयंती साजरी करेल, मला त्यांच्या त्यांच्यापासून अशी अपेक्षा आहे.
सगळे समाजांचा आभार मानतो की जे तुम्ही आम्हाला हे कार्य सोपलं होतं ते कार्य आम्ही पूर्ण चांगलेपणाने पार पाडलं आणि समाजाचा आभार मानतो. जय भीम.
जसेच की आज आपण सर्वांनी बघितले की आज समिती अध्यक्ष गणेश भाऊ सपकाळे व समितीचे उपाध्यक्ष बबलू भाऊ नेतकर यांच्या कार्य यांच्या कार्याध्यक्षामध्ये यांच्या नेतृत्वात आम्ही तीन दिवसीय जयंती साजरी केली आहे. तसेच मी आपणास सांगू इच्छितो की जसे भुराभाऊ अध्यक्ष भुराभाऊ सपकाळे जेव्हा अध्यक्ष बनले तर यांनी आम्हाला वचन दिलं होतं की आपण सर्व मिळून एकत्र काम करूया आणि भुराभाऊ सपकाळे यांच्या नेतृत्वात जळगाव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा असं घडलं की महिलांना पण सुद्धा या समितीमध्ये स्थान दिलं देण्यात देण्यात आलं. तसेच आम्हाला सम गणेशभाऊ सपकाळे यांनी आश्वासन दिलं होतं की आपण सर्व मिळून सोबत काम करूया आणि एक भुसावळ तालुक्यामध्ये एक अशी जयंती साजरी करूया की जळगाव जिल्ह्यात नव्हे किंवा जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्र राज्यामध्ये या जयंतीचं नाव निघेल. आणि खरंच गणेशभाऊ सपकाळे, बबलूभाऊ नेतकर यांच्या नेतृत्वामध्ये आज हा जयंती सोहळा संपन्न झाला. तसेच या जयंती सोहळा सोहळ्यामध्ये भुसावळकरांनी भरभराट संख्येमध्ये उपस्थित राहून आम्हा आमच्या समितीला सहकार्य दिला. आम्ही त्यांचा सर्व समितीच्या वतीने सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
सर्वात जास्त आनंद मला झालेला दिसतो, कारण दिनांक एक एप्रिलपासून संपूर्ण भुसावळ शहरामध्ये माननीय गणेशभाऊ सपकाळे, बबलू भाऊ नेतकर आणि वाल्मिक भाऊ देहाडे यांच्या नेतृत्वामध्ये भुसावळ शहरामध्ये आकर्षकरित्या विद्युत रोषणाई, पूर्ण भुसावळ शहराचं वातावरण बदलवून टाकलेलं होतं. त्यामध्ये तेरा आणि चौदा एप्रिलला संपूर्ण जिल्हाभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती दोन हजार चोवीसच्या वतीने ऐतिहासिक असा सोहळा साजरा करण्यात आला. त्यात ज्यावेळेस समितीची मीटिंग झाली फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्यावेळेस आमचे मार्गदर्शक माननीय गणेशभाऊ सपकाळे यांनी समाजाला एक शब्द दिला होता की भुसावळ शहरामध्ये न भूतो न भविष्य असा जयंती सोहळा आम्ही साजरा करून दाखवू. आणि साक्षात आज मला आनंद वाटतोय की भाऊच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण समितीने जो समाजाला शब्द दिला होता तो पूर्णत्वास उतरविला. त्याबद्दल मी आमच्या पूर्ण समितीचे आभार व्यक्त करतो. तसेच ज्यांनी ज्यांनी समितीला सहकार्य केलं त्यांच्याही आभार व्यक्त करतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती खूप मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरी झालेली आहे. जयंती समिती इतके चांगले मेहनतीने काम केले. गणेश भाऊ सपकाळे अध्यक्ष, बबलू भाऊ उपाध्यक्ष, नेटकर भाऊ, वाल्मिकजी देहाडे सचिव आणि जेवढी टीम होती सर्व भावांनी खूप चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन खूप आनंदाने उत्साहाने जयंती साजरी केली. आणि जे बोराभाऊंनी सांगितलं होतं, गणेश भाऊंनी, का भाऊ आम्ही तीन दिवसात असे मोठं प्रोग्राम ठेवू आणि तो खरंच इतिहास इतिहास झाला आतापर्यंत. आतापर्यंत कुठेच प्र म्हणजे असा कार्यक्रम झाला नाही तीन दिवसाचा. आनंदराज आपले राजरत्न आंबेडकर साहेब आले, त्यानंतर दुसऱ्या दिवशी संविधान मनोरे आले आणि आज तिसऱ्या दिवस म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तीस प्रकाश पाटणकर साहेब.
राजरत्न संविधान
आणि हा जो गाण्याचा कार्यक्रम पण झाला खूप मोठ्या उत्साहाने झाला आणि खूप मोठी पब्लिक होती. त्याच्यात आमच्या महिला जितके वर्ग होते महिला ताई आमच्या, त्यांनी पण सहभाग घेतला आणि सर्वांचा आम्ही मनापासून खरंच आभार मानतो. त्यांनी ज्या प्रकारे जयंती साजरी केली तर मी सर्वांचा मनापासून खूप खूप धन्यवाद करतो. जय भीम.
आज भीम राज की भीम राज की आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की भीम राज की आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई.
सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेपर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेपर्स होय. चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा त्र्याण्णव सत्तर पंचावन्न सत्तावन्न वीस वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेपर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.